डोंबिवली पूर्व आणि पश्चिमेला जोडणारा ठाकुर्ली उड्डाणपुलाचे काम अर्धवट आहे. यासाठी सोमवारी म्हणजे 30 जूनला मनसेकडून आंदोलन केलं जाणार आहे. या आंदोलनाला कोणीही सहभागी होऊ शकतो. नाव न घेता मनसे जिल्हाध्यक्ष प्रकाश भोईर यांनी शिवसेना ठाकरे गटाला आवाहन केले आहे.
आमचे सन्माननीय नेते आमदार सन्माननीय राजूदादा पाटील यांनी 21 तारखेला ट्विट केलं की ठाकुर्लीचा ब्रिज झाला नाही तर आम्ही 30 तारखेला आंदोलन करू. या अगोदरसुद्धा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने ठाकुर्ली ब्रिज लवकर व्हावा या दृष्टिकोनातून डोंबिवलीकरांच्या नागरिकांच्या हितासाठी हा ब्रिज लवकर करा यासाठी आंदोलनं केली, केक कापले, त्यांचे वाढदिवस साजरे केले, तरीसुद्धा तो होत नाही. आणि त्या दृष्टिकोनातून याच्या पाठीमागं काय सायंटिक्स आहे, काय सायकोलॉजी आहे, कुठला सेतू बांधतात, अशा दृष्टिकोनातून आमच्या मनामध्ये हा प्रश्न निर्माण झाला आणि आमच्या पक्षाच्या नेत्याच्या आदेशावरनं आम्ही 30 तारखेला हा आंदोलन या ठिकाणी करणार आहोत. आणि त्या ठिकाणी आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने मनसे स्टाईल पद्धतीने आम्ही तो आंदोलन करणार आहोत. कारण त्या ठिकाणी जर आपण उपस्थित राहिलात किंवा महानगरपालिकेचा, या शासनाचा, या महाराष्ट्र शासनाचा आणि स्थानिक नेत्यांचा याच्या मागं काय टेक्नॉलॉजी आणि संशोधन आहे हे आम्ही दाखवण्याचा या प्रयत्न या माध्यमातून आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण ह्या ब्रिजमुळे खऱ्या अर्थाने ठाकुर्ली गाव, चोळे गाव आणि येथील नागरिक अत्यंत कंटाळलेले आहेत. कारण हा पूर्ण परिसर या जर तुम्ही मानकोली ब्रिज झाल्यानंतर बघाल तर दुपारची शाळेची वेळ, संध्याकाळची शाळेची वेळ आणि सकाळची शाळेची वेळ लोकांना खोळंबा होतात आणि ज्येष्ठ नागरिकांना, महिलांना आणि मुलांना यापासून खूप त्रास होतोय. या दृष्टिकोनातूनच महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्यांना हा इशारा देईल आणि तो नुसता आंदोलन राहील. जर त्याला आमच्या नेत्याच्या आदेशाप्रमाणे सुरू नाही झाला, या पद्धतीने उग्र आंदोलन आम्ही उभारू या दृष्टीने.
पलावा पुलाच्या आंदोलनादरम्यान ठाकरे गटाच्या नेत्यांच्या विनंतीनंतर मनसे नेते राजू पाटील आणि तुम्ही सर्व सामील झाला होता, तर यावेळी तुमच्याकडून आंदोलन आहे, तर ठाकरे गटाला तुम्ही काय या आंदोलनात सहभागी होण्यासाठी काय आवाहन करणार?
नागरिकांच्या हितासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना नेहमी अग्रेसर राहिलेली आहेत. त्यामुळे मग सन्माननीय आता हा मराठीचा मोर्चा असो किंवा इतर गोष्टी असो, सन्माननीय राजसाहेबांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना मराठी माणसासाठी, महाराष्ट्रासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी या गोष्टी केलेल्या आहेत. आणि जर कोणी येऊन आमच्या मोर्चामध्ये सहभागी होऊन जर एखाद्या कामाला चालना मिळत असेल त्या आनंदाची गोष्ट आहे, कारण तो नागरिकांच्या हिताची गोष्ट आहे आणि त्या गोष्टीला आम्ही सामावून सगळ्यांना घेऊ.
याबाबत ठाकरे गटासोबत काही बोलणं झालंय का पदाधिकारी?
नाही, या संदर्भात कसं आहे, आमची पक्षाची धोरणं आहेत आणि त्या दृष्टिकोनातून आमच्या नेत्याचा आदेश आम्ही पाळणार आहोत. त्या दृष्टिकोन कोणी येत असेल त्याला आम्ही नकार देणार नाही.